सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला 130 कोटीचा निधी मंजूर. सार्वजनिक बांधकाम विभागात शहीदांना नमन. कार्यकारी अभियंता चंद्रकांत मेहेत्रे, उपअभियंता तुषार काळे उपस्थित. शहीदांना नमन करताना. Amravati lok sabha फार महत्त्वाची लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात कट्टर प्रतिस्पर्धी, एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी आनंदराव अडसूळ आणि खासदार navneet rana यांना मात्र आता महायुतीलाच तिकीट मागावं लागत आहे. आता महायुतीमध्ये कोणाचा नंबर लागेल हे आता सध्या तरी सांगता येत नाही, परंतु आनंदराव अडसूळ यांनीही या मतदारसंघावर दावा केलेला आहे आणि हा दावा त्यांचा साहजिक आहे. शिवसेनेचा गड असलेला Amravati lok sabha मतदारसंघ हा बऱ्याच वर्षापासून शिवसेनेच्या ताब्यात होता. मात्र मागील पंचवार्षिकमध्ये खासदार navneet rana ह्या अनपेक्षितपणे या मतदारसंघात निवडून आलेल्या होत्या. परंतु आता सध्या तरी या दोघांना कट्टर प्रतिस्पर्ध्यांना महायुतीपुढे लोळण घालावं लागत आहे. खासदार navneet rana ह्या भाजपच्या समर्थक असल्या तरी मात्र त्यांना उमेदवारी मिळते की नाही याबाबत तरी आता सध्या संभ्रम आहे.